बिस्किटाला रंग किती मस्त आलेला आहे. अशीच बिस्किट मार्केटमधून सुद्धा आपण आणतो ना, अशी साखर लावलेली मस्त कुरकुरीत आणि आतमधून खुसखुशीत अशी ही बिस्किट आपण बनवलेली आहे. ही बिस्किट बनवण्यासाठी आपल्याला मैदा, बटर, तूप, बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा यापैकी काही वापरायची गरज नाही. फक्त गव्हाचं पीठ वापरून आणि घरात उपलब्ध असलेले दोन ते तीन साहित्य वापरून आपण अगदी झटपट मस्त कुरकुरीत आणि आतमधून खुसखुशीत अशी महिनाभर टिकणारी आणि सगळ्यांच्याच आवडीची पौष्टिक आणि चविष्ट अतिशय सोप्या पद्धतीने ओव्हन न वापरता बिस्किट कशा प्रकारे बनवायची हे पाहूया.
नमस्कार मंडळी, मी सुरेखा आणि आपल्या देवदर्शन किचनमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. तर आज आपण एक झटपट अशा चविष्ट रेसिपीला सुरुवात करूया.
तर बिस्किटचं पीठ हे मिक्स करायचं आहे. त्यासाठी पसरट एखादी भांडं घ्यायचं आहे, असं बाउल वगैरे, आणि त्यामध्ये दोन कप गव्हाचं पीठ घेतलं. आता ही बिस्किट आपल्याला मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत करायची आहे, म्हणून यामध्ये अर्धा कप बारीक रवा टाकायचा आहे. जो झिरो नंबरचा असतो ना तो रवा टाका. जाड रवा असेल तर मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि मगच टाका. पाव कप डेसिकेटेड कोकोनट म्हणजेच रेडीमेड खोबऱ्याचा किस आणि आपल्या चवीसाठी पाव चमचा वेलची पूड. एवढं साहित्य टाकलं, सगळं हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पिठामध्ये सगळं साहित्य मिक्स केलेलं आहे. आता हे बाउल आपण बाजूला ठेवू. दुसरं बाउल घेतलेलं आहे, त्यामध्ये एक कप साखर घालते. आपल्या चवीनुसार थोडी कमी अधिक करू शकतात, पण एक कप अगदी परफेक्ट होते. एक कप साखरसाठी अर्धा कप पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याच्या ऐवजी तुम्ही दूध सुद्धा वापरू शकतात, पण जास्त दिवसासाठी बिस्किट टिकवायची असेल तर पाण्याचाच वापर करून बिस्किट बनवा. आता साखर ही पाण्यामध्ये आपल्याला विरघळायची वगैरे काही नाही किंवा पाक करायचा नाही, फक्त अशी साधारण अर्ध्या मिनिटासाठी मिक्स करून घ्यायची आहे. पाण्यामध्ये पाव कप तेल टाकायचं आहे. साधं नॉर्मलच तेल टाकायचं आहे, गरम वगैरे कडकडीत करायची काही गरज नाही किंवा हे बिस्किट बनवण्यासाठी आपल्याला भरपूर सारं तूप किंवा बटरही वापरायची गरज नाही. आता पिठामध्ये टाकलेलं तेल सगळं पिठाला अशा प्रकारे हाताने मस्त चोळून घेऊ. पूर्ण कणाकणाला हे तेल लागलं गेलेलं आहे. असा मुटका जर का वडला तर असा मूठ पडली जाते, इतपतच तेल असायला हवं. आता हे साखरेचं पाणी घेतलेलं आहे. ही साखर अजिबात विरघडलेली नाही, तुम्ही पाहू शकतात अशी अगदी थोडीच विरघडलेली आहे, अख्खी साखर अजून आहे. हे साखरेचं पाणी थोडं थोडं पिठामध्ये टाकते आणि ह्या पिठाचा उंडा आपल्याला मळून घ्यायचा आहे. हे जे घेतलेलं पाणी आहे एवढ्या पिठासाठी अगदी परफेक्ट आहे. जर का तुमच्याकडे मेजरमेंट कप नसतील तर तुम्ही वाटीच्या प्रमाणाने हे सगळं साहित्य घ्या. सगळं साहित्य अगदी प्रमाणशीर आहे.
आता सगळं पाणी हे जे आहे ते टाकून घेते आणि हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. पीठ छान असं हे घट्टसरच मळलं जाते. जर का तुम्ही वाटीच्या प्रमाणामध्ये घेतलं असेल, थोडंसं पीठ जाड किंवा बारीक असेल तर साधारण पोहे खाण्याचा एखाद चम्मच पाणी कमी वाटलं तर तुम्ही ॲड करू शकता. सगळं पाणी हे पिठामध्ये टाकलं. आता हे पीठ मळून घेते. अशा प्रकारे घट्टसर हे पीठ मळून घेतलेलं आहे इतपत. आता झाकण ठेवते आणि फक्त पाच मिनिटांसाठी हे पीठ आपल्याला मुरू द्यायचं आहे. आता पाच मिनिटं हे झालेले आहे. पीठ बघू. आता ह्या पिठाचा एक उंडा काढायचा आहे.
उरलेल्या बाकीच्या पिठावरती झाकण ठेवायचं आहे आणि हा उंडा पोळपाटावरती आपल्याला लाटून घ्यायचा आहे. हे जे बिस्किटसाठीचं पीठ छान असं घट्टसर मळलं जाते, त्यासाठी कोरडं पीठ किंवा तेल तूप काही लावायची गरज नाही. काही न वापरता असं हे लाटलं जाते. लाटताना मात्र चपातीसारखं पातळसर आपल्याला लाटायचं नाही, तर असं थोडंसं
जाड लाटायचं आहे या प्रकारे. आता हे लाटून घेतलेलं आहे. यापेक्षा पातळसर लाटू नका. त्यानंतर सुरी घ्यायची आहे आणि सुरीने आपल्याला ज्या साईजमध्ये ही बिस्किट करायची आहे त्या साईजनुसार कट करायची आहे. आता चौकोनी आकारामध्ये मी बिस्किट कट करते म्हणून अशा प्रकारे ही चपाती लाटून घेतलेली कट करायची आहे या प्रकारे. अशा प्रकारे ही चौकोनी बिस्किट आपली झालेली आहे आणि ही साईडची पट्टी जी आहे ती पुन्हा आपल्याला लाटून घ्यायची आहे दुसऱ्या उंड्यासोबत. ही बिस्किट बनवायला अतिशय सोपी आहे आणि अगदी परफेक्ट होतात, चविष्टही सुद्धा लागतात. जाळी तुम्ही पाहू शकता इतपत ठेवायची आहे. तर मंडळी, आपण अशी ही बिस्किट मार्केटमधून आणली किंवा बेकरीमधून बनवून आणली त्यावरती काही ना काहीतरी डिझाईन असते, तर अशीच आपण डिझाईन सुद्धा घरी करूया. कुठल्याही प्रकारचं मशीन किंवा साचा न वापरता सुरीने अशा फक्त लाईनिंग द्यायची आहे. असा थोडासा दाब दिला ना अशी रेषा ह्या बिस्किटवरती उमटते. अशाच प्रकारे बाकीच्याही बिस्किटांवरती डिझाईन करून घेते. तुम्हाला हव्या त्या आकाराची तुम्ही डिझाईन यावरती करू शकता, पण ही अतिशय सिंपल आणि दिसायलाही छान वाटते म्हणून अशा प्रकारे ही डिझाईन मी करून घेते. मस्त दिसत आहे ना? अशाच प्रकारे सगळ्या बिस्किटावरती ही डिझाईन करून घेतलेली आहे. अशा रेषा उमटून घेतलेल्या आहे. आता ही बिस्किटं बनवलेली प्लेटमध्ये ठेवत घ्यायची आहे. आता मी तुम्हाला थोडीशी वेगळ्या पद्धतीची म्हणजे गोलाकारामध्ये बिस्किट कशी बनवायची आणि थोडीशी वेगळी डिझाईन तेही मी तुम्हाला दाखवते. तर अशा प्रकारे चपातीप्रमाणे ही जाड लाटून घेतलेली आहे. त्यानंतर ग्लास घ्यायचा आहे आणि ग्लासने अशी गोल बिस्किटही कट होतात. कुठल्याही प्रकारचा आपल्याला कुकीज कटर वापरायची गरज नाही. ग्लास तर प्रत्येकांच्याच घरामध्ये उपलब्ध असतोच. फक्त ग्लास घ्यायचा आणि ग्लासने अशा प्रकारे कट करायचा आहे.
त्यानंतर जी शिल्लकची चपाती असते ना यामध्ये, ती शिल्लकचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे कणिकचा. आणि आपली ही गोल बिस्किटं झालेली आहे. आता या बिस्किटांवरती सुद्धा आपण काहीतरी डिझाईन करू. तर पहा, ग्लासचाच वापर करून आपण ही बिस्किटं कट केली आणि आता ग्लासचाच वापर करून ह्या बिस्किटांवरती सुद्धा डिझाईन करू शकू. अशा प्रकारे कुणाला वाटणार सुद्धा नाही का ही बिस्किटांवरती डिझाईन जी केलेली आहे ना ती ग्लासचा वापर करून केलेली आहे. किती मस्त दिसत आहे ना. आणि बनवायलाही सोपी, अतिशय झटपट होत असते. फक्त ग्लास असा ठेवत घेतला ना अशा प्रकारची ही डिझाईन होते, मस्तच. अशाच प्रकारे सगळ्या बिस्किटावरती ही डिझाईन करून घेते. पहा किती स्पीडमध्ये होते ना, तुम्ही सुद्धा नक्कीच करून पहा. अगदी परफेक्ट रेसिपी आहे. ही गोल बिस्किटं झालेली आहे. चौकोनी बिस्किटा इतकीच गोल बिस्किट सुद्धा मस्त दिसतात दिसायला. हा झाला बिस्किटचा दुसरा प्रकार. आता मी तुम्हाला तिसऱ्या प्रकारे सुद्धा बिस्किट कशा प्रकारे बनवायची हे दाखवणार आहे. फक्त दोन कप गव्हाच्या पिठामध्ये भरपूर आपली ही बिस्किटं होत असतात. आता ही कणिक आहे, कणिकचे आपल्याला असे गोळे करायचे आहे. असे छोटे छोटे उंडे करून घेते. उंडे हे केल्यानंतर पेढ्यांसारखे चपटे करायचे आहे ह्या प्रकारे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं आहे आप्पे पात्र. आप्पे पात्रामध्ये जशी ही बिस्किट होतील त्या साईजचाच उंडा घ्यायचा आहे आणि असं पेढ्यांसारखे चपटे करून हे ठेवून घेतलेले आहे. आता बिस्किट छान असे आकर्षक दिसण्यासाठी यावरती काही ड्रायफ्रूट आपण चिटकून घेऊ शकता अशा प्रकारे, किंवा स्किप सुद्धा करू शकतात, नाही लावलं तरी काही हरकत नाही. यावरती थोडेसे पिस्त्याचे काप अशा प्रकारे थोडेसे चिटकून घेते आणि या बिस्किटाला मस्त असा रंग येण्यासाठी बिस्किटाला अशा प्रकारे थोडंसं दूध लावायचं आहे. ब्रश असेल तर ब्रशने लावा किंवा ब्रश नसेल तर अशा प्रकारे हाताने सुद्धा आपण हे दूध लावून घ्यायचं आहे, अगदी थोडंसंच. त्यानंतर गॅसवरती तवा ठेवलेला आहे खाली लोखंडाचा आणि त्यावरती हे अप्पे पात्र ठेवलं. गॅस चालू केलेला आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी करायची आहे. झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पंधरा ते वीस मिनिटापर्यंत हे असंच राहू द्यायचं आहे. मस्त हे बिस्किट होतात. आता ही बिस्किट होत आहे तोपर्यंत दुसऱ्या गॅसवरती पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल असं हलकं गरम झालं का त्यामध्ये हे जे बिस्किट आहे ते आपल्याला तळून घ्यायचे आहे. तर मंडळी, हे बिस्किट तळण्यासाठी आपल्याला कडकडीत अशा तेलाचा वापर करायचा नाही, तर असं नॉर्मल मीडियमसारखं तेल तापलेलं आहे आणि तशाच तेलामध्ये बिस्किट सोडली. गॅस अगदी कमी आहे, कमी ते मीडियम गॅसच ठेवायचा आहे बिस्किट तळत असताना.
अशी मिनिटभरासाठी खालून होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर थोडासा रंग बदलला अशा प्रकारे ही बिस्किट अलगद हाताने आपल्याला पलटून घ्यायची आहे. हे बिस्किट आपल्याला मस्त क्रिस्पी आणि कुरकुरीत करायची आहे. त्यासाठी गॅस जर का आपण मोठा ठेवला तर बिस्किट ही बाहेरून लाल होतील आणि आतमधून कच्ची राहतील. पण जर का कमी गॅसवरती आणि मीडियम तापलेल्या तेलामध्ये ही बिस्किट जर का तळून घेतली तर मस्त आतपर्यंत कुरकुरीत ही बिस्किट होतात आणि चवीला सुद्धा छान लागतात. आता बिस्किटांना मस्त असा रंग आलेला आहे. असा बदामी रंग आला का बिस्किट तेलाच्या आतून काढायची आहे. अगदी गॅस कमीच होता, कमी गॅसवरती मस्त असा रंग आलेला आहे आणि छान अशा रंगावरती आल्यानंतर तेल निथळून ही बिस्किट काढून घ्यायची आहे. पहा काय मस्त बिस्किट दिसत आहे आणि अजिबात तेलकट ही बिस्किट होत नाही, वाटत सुद्धा नाही का ही बिस्किट आपण तळलेली आहे. अशाच प्रकारे कढईमध्ये असलेले सगळे बिस्किट आपल्याला काढून घ्यायचे आहे. बिस्किटांना अशाच प्रकारचा रंग आला, यापेक्षा डार्क रंगाची किंवा पांढरट सुद्धा ठेवू नका. मस्त अशी ही बिस्किट तळून घेतलेली आहे. अशाच प्रकारे राहिलेली बिस्किट सुद्धा आपल्याला तळून घ्यायची आहे. गोल बिस्किट सुद्धा मी तुम्हाला तळून दाखवते. तेलाचं टेम्परेचर सुद्धा तुम्ही पाहू शकतात, इतपतच असायला हवं गरम. काही सेकंदसाठी साधारण अर्ध्या मिनिटासाठी असंच बिस्किट एक बाजूने होऊ द्यायची आहे आणि त्यानंतर मग अलगद हाताने ही सुद्धा बिस्किट आपल्याला पलटून घ्यायची आहे. आणि आधीच्या बिस्किटांप्रमाणेच ही गोल बिस्किटे सुद्धा तळून घ्यायची आहे. आता दोन्ही बाजूंनी बिस्किटांना मस्त असा रंग आलेला आहे. असं थोडासा डार्क बदामी रंग आल्यानंतर बिस्किट तेलाच्या आतून काढून घ्यायची आहे. तर ही बिस्किट बनवण्याची पद्धत अतिशय सोपी आहे आणि चविष्ट सुद्धा हे बिस्किट आहे. नवीन शिकणारे सुद्धा अगदी सहज परफेक्ट अशी चविष्ट बिस्किट पहिल्या प्रयत्नातच बनवतील एवढी मात्र नक्कीच खात्री आहे. आता राहिलेली बिस्किट सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला तळून घ्यायची आहे. सगळी बिस्किट ही तळून झालेली आहे. तुम्ही पाहू शकता काय मस्त रंग दिसत आहे आणि एकदम मस्त कुरकुरीत आवाजही तुम्ही ऐकू शकता. अजिबात तेलकट कुठेही बिस्किट दिसत नाही. मार्केटमधून आपण साखर लावलेली अशी बिस्किट आणतो ना, तशाच पद्धतीची ही बिस्किटं झालेली आहे. तर अशा प्रकारची गव्हाच्या पिठाची बिस्किटे आपण बेकरीमधून सुद्धा बनवून आणू शकतो, पण बेकरीमध्ये पाहिजे तशी स्वच्छता सुद्धा नसते आणि आपल्याला भरपूर पैसे सुद्धा मोजावे लागतात. पैसे न खर्च करता मस्त आपण ही बिस्किटे बनवलेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात तेलकट ही बिस्किट होत नाही, थोडं सुद्धा वाटत नाही का ही बिस्किट तेलामधून आपण तळून घेतलेली आहे, अजिबात सुद्धा नाही वाटत. तुम्ही कुणालाही खायला दिले तर अजिबात खाताना सुद्धा ओळखू येत नाही का ही बिस्किट आपण तळून घेतलेली आहे.
तर आवाजावरून तुमच्या लक्षात आलंच आहे का बिस्किट हे किती कुरकुरीत झालेली आहे. ही बिस्किट मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते. बाहेरून कुरकुरीत आणि आतमधून मस्त खुसखुशीत, वयस्कर मंडळी सुद्धा खाऊ शकतील एवढी मस्त चविष्ट ही बिस्किट होत असतात. तुम्ही नक्कीच करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आधी सबस्क्राईब केले असतील तर मनापासून धन्यवाद. मग पुन्हा भेटू नवीन छानशा अशाच रेसिपीसोबत. तोपर्यंत नमस्कार.